बस <laughs> मेन <laughs> शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले जाने जारी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नव्हतो पण एक सरप्राईज शुभेच्छा होत्या आपले धाके प्रमुख राज ठाकरे आज जर तुम्हाला मातृशिमोर भेटायला आले त्यांनी शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्यात काय नेमकं चर्चा झाली काय बात आनंद आपण असं म्हणतो शिवभूमीत पटीने तो गुित झालेला आहे त्याच्यामुळे नक्की काळ पक्ष पक्षप्रमु केली फोटो आपला ट्वीट केला ज्यामध्ये आपण दोघे एकत्र दिसताय आहेत बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यामुळे त्यांनी पट उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख बघ त्यावरून ज्यांचा काही संदेश द्यायचा होता हा पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय चुकीचं नाही पण काही चर्चा करतात दोन शिवसेना आहेत तर नाहीच आहेत ना त्या म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांचं त्यांच्या खोलीमध्ये गेलं याच्यात बातमी काय आहे ठीक आहे चला बऱ्याच वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्द प्रयोग आहे द्विगुणित द्विगुणित तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा काही पैसे सरप्राईज नव्हतं सरप्राईज होतं कारण असं कळते की सकाळी पंधरा वीस मिनिटापूर्वी फोन आला आणि ते आहे ते येऊन गेलं हे तुम्ही बघितलेले आता